राम राम मंडळी, तुम्हाला असं वाटतं का की पैसे मिळत नाहीत, नशीब साथ देत नाही? कदाचित तुमचं नशीब नाही, तुमची मानसिकता आड येत असेल. गरीब मानसिकता म्हणते पैसे वाचवा, खर्च टाळा. श्रीमंत मानसिकता म्हणते पैसे गुंतवा, पैसे वाढवा. गरीब म्हणतो हे मी परवडत नाही. श्रीमंत म्हणतो हे कसं परवडेल हे शोधूया. तर गरिबी ही केवळ आर्थिक स्थिती नसते, ती एक विचारसरणी असते. तुमचं आयुष्य बदलवायचं असेल तर विचार बदला आणि पैशाकडे बघण्याची जी तुमची दृष्टी आहे ते तुमचं आर्थिक भविष्य ठरवेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. पैशाबद्दलची ही पाच मानसिकता तुमचं आयुष्य कसं बदलू शकते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नंबर एक, श्रीमंत होण्यासाठी बुद्धीपेक्षा वर्तन जास्त महत्त्वाचं आहे. पैसे कमावणं हे कौशल्य आहे, पण पैसे टिकवणं हे मानसिकता आहे. अनेक हुशार लोक देखील गरीब राहतात, कारण त्यांचं वर्तन आर्थिकदृष्ट्या शहाणं नसतं. नंबर दोन, संयम म्हणजेच पेशन्स ही श्रीमंतीची खरी गुरुकिल्ली आहे. कंपाऊंड इंटरेस्ट हे शक्तिशाली आहे, पण त्याचा परिणाम दिसायला वेळ लागतो. उदाहरणार्थ वॉरेन बफेट यांनी अकराव्या वर्षी गुंतवणूक सुरू केली आणि नव्वद टक्के संपत्ती साठ नंतर आली. नंबर तीन, तुमच्या गरजा मोजक्याच ठेवा. लाईफस्टाईल इन्फ्लेशन टाळा. जसे पैसे वाढतात तसा खर्चही वाढवणं ही चूक आहे. श्रीमंती म्हणजे खर्च करण्याची क्षमता असूनही न खर्च करणे. नंबर चार, आर्थिक निर्णय भावना म्हणजेच भावनावर नाही तर योजनांवर घ्या. भीती, हव्यास, इतरांचं अनुकरण यांमुळे लोक चुकीचे निर्णय घेतात. स्वतःसाठी फिक्स नियम ठेवा. तर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, कधीही एकाच ठिकाणी दहा टक्केपेक्षा जास्त गुंतवणूक नाही. नंबर पाच, पुरेसं. तर हे शब्द समजावून घ्या. जास्तीचा हव्यास विनाश आणू शकतो. एनव्ही किल्स पीस. तुमच्याकडे पुरेसे आहे का हे समजणं खूप महत्त्वाचं आहे.
तर बघा, कधीच अशा रेसमध्ये तुम्ही पडू नका जिथे कोणाचंही समाधान होणार नाही आणि आपल्या घरच्यांनाही त्रास होणार नाही. जसं की आज बाजारामध्ये शेअर मार्केट किंवा मग अनेक गोष्टी आहे जिथे पाच मिनिटामध्ये पैसा मिळतो, पण पूर्ण माहिती असल्याशिवाय कशातही पडणे योग्य नाही. तर आयुष्य तुम्ही कसं बघता? फक्त पैसे कमवण्यावर बघता की लक्ष केंद्रित करताय की पैशाबद्दलची तुमची मानसिकता बदलताय? तर मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनची जी घंटी आहे तीही दाबायला विसरू नका. तर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. जय श्रीराम.